नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. तुम्ही मजेत तर आम्ही पण मजेत. काय म्हणालात? ही कोण? ही आमची संपदा. चिमुकली आहे पण मोठी गुणी मुलगी आहे हो. तुम्हाला ती थोडीशी रुसलेली वाटते ना? हो, आज ती थोडीशी रुसलेली आहे, कारण तिच्या शाळेतून तिला गृहपाठ मिळाला. गृहपाठ हा सगळ्यांना करावाच लागतो, पण हा जरा तिच्यासाठी आगळा वेगळा गृहपाठ आहे. सा- तिच्या शिक्षकांनी सांगितलंय साहित्याचे प्रकार लिहून आणा, आणि आमच्या बाईसाहेबांना वाटतंय साहित्य म्हणजे वाट्या, चमचे, टीव्ही, पण तसं नव्हे बरं का. साहित्य हा भाषेचा प्रकार आहे. भाषेमध्ये जसे वेगवेगळे प्रकार असतात ते साहित्याचे प्रकार म्हणून ओळखले जातात. आणि याच प्रकारांची ओळख करून देण्यासाठी मी संपदाच्या मदतीला आले आहे. चला तर मग बघू कोण कोण आले संपदाला भेटायला.
यार कोण आहे ही? कुठून आणलंय हिला? अगं अशी काय करते? मी तुझीच मैत्रीण.
ही माझी मैत्रीण नाही बरं का अशी.
अगं मी कथा, गोष्ट हे माझं दुसरं आणि आपली ओळख तर आधीपासून आहे.
काय बोलतेस तू? आपली ओळख कशी?
अगं तेव्हा नाही का आपण भेटलो होतो? जाऊ दे, तसं नाही. अगं आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून इसापनीती, पंचतंत्र अशा अनेक गोष्टी ऐकल्या असतील आणि ऐकता ऐकता वाचायची सवय तर होतेच.
हा, आठवलं.
नशीब आठवलं तरी.
काय?
नाही, काय नाही, बोल तू.
लहानपणी माझी आजी मला ससा कासवाच्या गोष्टी सांगायची.
अगदी बरोबर. आणि बरं का संपदा, आकर्षक सुरुवात आणि परिणामकारक शेवट हे माझं वैशिष्ट्य.
तुझे काही प्रकार असतात का गं?
हो मग, परिकथा, विज्ञान कथा, बोधकथा, ऐतिहासिक कथा असे माझे अनेक प्रकार असतात. आणि नाटक, मालिका, चित्रपट या सर्व ललित कलांचा पाया देखील मी.
तुला बनवलं कोणी गं?
अगं मला बनवत नसतात, लिहित असतात.
पु ल देशपांडे, प्र के अत्रे, पु बा भावे अशा अनेक नामवंत लेखकांनी मराठी वाचकांना तृप्त केले. बरं, ते सगळं सोड. बघ तुला भेटायला अजून कोण आलंय. आता कथा आली म्हणजे माझे येणं आलंच ना. अगं, असं काय करतेस? मी कादंबरी. हवं तर तुम्हाला कथेची बहीणच समजा. नाही समजलं तरी चालेल हा. तुला माहिती आहे का, माझा आवाका हा कथेपेक्षा फार मोठा असतो हा.
तुझा आवाका कथेपेक्षा मोठा कसा?
अगं, ते मोठी आहे ना मोठी म्हणून. हट. अगं, तसं नाही. हे बघ, माझ्यात ना खूप पात्र असतात, त्यांच्यात परस्पर संबंध असतात आणि वाचता वाचता वाचक कधी माझ्यात गुंतून जातो ते त्यालाही कळत नाही.
खरंच तुझा आवाका फार मोठा आहे आणि तूच साहित्यिकांच्या आवडीचा.
हो तर. आणि बरं का संपदा, मराठी साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार जेव्हा वि स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला मिळाला तेव्हा मराठी माणसाचं मन भरून आलं.
खरंच?
हो तर. आणि बरं का संपदा, साहित्य क्षेत्रातील साठा इथेच संपत नाही. कविता, कथा, कादंबरी आणि माझ्याच खांद्याला खांदा लावून उभी राहणारी.
हो, मीच ती कविता.
हो, हीच ती कविता.
हिरवे हिरवे गार गालिचे हरित तृणांच्या वनमालीचे, त्या सुंदर वनमालीवर फुलराणी ही खेळत होती. काय ग संपदा, ओळखलंस का मला?
नाही ग.
अगं, मी कविता.
हम्म, ती माझ्या वर्गातली कविता?
अगं, तसं नाही.
ती श्रावण मासी अशी मानसी बालकवींची माझी आवडती कविता ती?
अगदी बरोबर. अगं, माझं रूप छोटं, आटोपशीर. छोट्या शब्दात मोठा आशय मांडणे हे माझं वैशिष्ट्य बरं का.
आणि जास्त बोलणं हे देखील तिचं वैशिष्ट्य.
जाऊ दे ना. ते सोड. यमक, अनुप्रास यांसारख्या अनेक अलंकारां अनेक अलंकारांनी कविपद्य मला अधिक सुशोभित करतात. आणि आता मला सांग, तुमच्या शाळेत मराठी दिन साजरा करतात का?
हो.
कोणत्या तारखेला?
सत्तावीस फेब्रुवारी.
अगदी बरोबर. पण सत्तावीस फेब्रुवारी हा कोणाचा जन्मदिन असतो माहित आहे का तुला? अगं, सत्तावीस फेब्रुवारी हा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त आपल्याच नाशिकचे भूमिपुत्र असलेले कविवर्य विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. आणि एवढं नाही, कविता, कथा, कादंबरी यांचं एकत्रीकरण म्हणजेच
म्हणजेच मी. नाटक. ओळखलंस का संपदा मला?
नाटक ना?
हो. इंद्रधनुष्यामध्ये जसे सप्त रंग असतात त्याचप्रमाणे साहित्य क्षेत्रातला एक रंग म्हणजे मी, नाटक. तुला माहिती आहे, योग्य सगळ्या सुलसुलीत संवाद, योग्य पात्र निरीक्षण यांमुळे मराठी माणसाच्या मनात मी खूप वर्ष झाले घर करून बसलोय.
मला वाटतं घरात जागा दिली नाही बघ तुला.
ए, तू तर तुझ्या बहिणीसोबत
ए, तू मला नको सांगू, तुझं बघ.
संपदा, तू नाटक पाहिलंयस का कधी?
तुमचं तेच तर चाललंय आता.
अगं, खरं नाटक पाहिलंयस का?
हो, कालच मी एक उत्तम नाट्य बघितलं.
तू नाटक पाहिलंस? खरं तर नाट्य दिग्दर्शकांसाठी नाटक दिग्दर्शित करणे हा एक सुवर्ण संधी असते. तुला माहिती आहे, मराठी भाषेत पु ल देशपांडे, वसंत कानेटकर यांसारख्या अनेक लेखकांनी मला योग्यपणे हाताळले आणि त्याचप्रमाणे डॉक्टर काशीनाथ घाणेकर, श्रीराम लागू यांसारख्या कलाकारांनी मला मराठी माणसाच्या तणात, मराठी माणसाच्या घरात, मराठी माणसाच्या हृदयात नाटक पेरलं. पण सध्या नाटक हरवलंय.
हो ना, नाट्यरसिक सुद्धा आता चित्रपटगृहाकडे वळतायत.
खरं तर चित्रपटापेक्षा नाटक करणं हे अवघड, कारण चित्रपटात अनेक गोष्टी लपून राहतात, नाटकात सगळं उघड असतं आणि त्यामुळे खरा कलाकार हा नाटकातून घडतो असं म्हणतात. सोड, आता मी तुला साहित्य क्षेत्रातल्या एका नव्या रंगाची ओळख करून देतो आणि तो म्हणजे चरित्र.
संपदा, ओळखलंस का मला?
नाही.
नाही?
कोणती नवीन?
हा हा नवीन. अगं म्हातारा झालाय म्हातारा.
हे तू लहान आहे.
जाऊ द्या, त्याला सोडा. तुम्ही कोण होता?
अगं मी चारित्र्य.
अरे चुकतंय तुझं, चुकतं.
मी चरित्र.
बरोबर.
चरित्र?
एखाद्या थोर व्यक्तिमत्वाचा लेखकावर प्रभाव पडून आणि त्याच्या आयुष्यावर कथा लिहिण्याच्या प्रक्रियेतून मी जन्माला येतो. मी असतोच संधीची सुवर्ण संधीत रूपांतर करणारा. सामान्य लोकांची मनं माझ्या सहवासात राहून बदलतात. बाबासाहेब पुरंदरेंसारख्या थोर साहित्यिकांनी मला हाताळले आहे. आणि बरं का संपदा, माझंच अजून एक रूप पण आहे. थांब, मी तुझी ओळख करून देतो. अरे ये ना.
नमस्कार, मी मी आत्मचरित्र.
अरे लाजतोस काय? बोल ना रे.
संपदा, ओळखलंस का मला? अगं असं काय करते? मी आत्मचरित्र.
आत्मचरित्र?
हे बघ संपदा, अगदी सोपं आहे. चरित्र म्हणजे काय? एखाद्या लेखकाने एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यावर केलेले वर्णन म्हणजेच चरित्र. आणि आत्मचरित्र म्हणजे काय? त्या व्यक्तीच्या जीवनात घडलेल्या घटनांचा, प्रसंगांचा, विविध वळणांचा आणि भल्याबुऱ्या अनुभवांचा वर्णन त्यात केलेला असतो. आणि अशा प्रकारे तुला एकंदरीत समजलेच असेल की आत्मचरित्र म्हणजे स्वतः स्वतःवर लिहिलेला लेख. आणि बरं का संपदा, मराठी साहित्य क्षेत्रात केवळ कथा, कविता, कादंबरी, नाटक, चरित्र आणि आत्मचरित्र एवढेच पुरेसे नाही बरं का. त्यातला आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे प्रवास वर्णन. अरे, कुठे गेला हा? अरे
अरे अरे, इकडे इकडं.
अरे, तू तिकडे काय करतोय? चल पटकन इकडे.
आलो आलो.
हे, तुम्ही तर मला ओळखलं असेलच.
तुम्ही तर मला ओळखलं असेलच. मी प्रवास वर्णक.
मी प्रवास वर्णक.
हो, माझ्या शिक्षकांनी सांगितलं होतं तुझ्याबद्दल.
हो, माझ्या शिक्षकांनी सांगितलं होतं तुझ्याबद्दल, पण तू प्रवास वर्णक?
पण तू प्रवास वर्णक? अगं, दिसायला जरी छोटा असलो तरी लोकांना अप्रत्यक्षरित्या सारे जग फिरवतो मी.
अगं, दिसायला जरी छोटा असलो तरी लोकांना अप्रत्यक्षरित्या सारे जग फिरवतो मी.
माझे धडे अनेक पाठ्यपुस्तकांमध्ये असतात.
माझे धडे अनेक पाठ्यपुस्तकांमध्ये असतात. प्रवास वर्णन वाचणे हा एक विलक्षण अनुभव आहे.
प्रवास वर्णन वाचणे हा एक विलक्षण अनुभव आहे. अनेक साहित्यकार अनेक साहित्यकार आपले दर्जेदार लेख लिहिण्यासाठी माझा वापर करतात.
अनेक साहित्यकार अनेक साहित्यकार आपले दर्जेदार लेख लिहिण्यासाठी माझा वापर करतात.
त्याच होणाऱ्या प्रवासातून माझी निर्मिती होते.
त्याच होणाऱ्या प्रवासातून माझी निर्मिती होते. आता तरी तुला सर्व साहित्यांची ओळख झाली ना?
आता तरी तुला सर्व साहित्यांची ओळख झाली ना?
हो हो, झाली.
हो हो, नशीब.
नशीब.
नाटिकेचे पात्र संपदा मानसी चौधरी नववी ग, कथा कृतिका कडवे नववी ड, कादंबरी शर्वरी कदम नववी ग, कविता मृण्मयी हाके नववी ग, नाटक सर्वज्ञ मध्ये नववी ग, चरित्र निशांत तिप्पर नववी ई, आत्मचरित्र तन्मय कपाटे नववी म, प्रवास वर्णन अथर्व शिंदे नववी ड, निवेदक वेदश्री पाटील नववी ग आणि सहकारी ओम ढोके नववी ई.